नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कुरकुरीत बोंबिल रवा फ्राय बनवतोय. चला मग आता सुरुवात करूया.
त्यासाठी पहा, आपण इथे बोंबील आपण स्वच्छ करून आणि ह्या प्रकारे आपण मधून चिरून घेतलेले आहे, म्हणजे बोंबील आपले छान फ्राय होतात. आता सर्वप्रथम आपण ह्याला चवीनुसार मीठ लावून घेऊया. इथे अर्धा लिंबू घेतला आहे, तो पिळून घेऊया. थोडीशी हळद घेतले ती घालूया आणि छान याला चोळून घेऊया. हे पहा, इथे आपण लिंबू, मीठ आणि हळद छान लावून घेतलेलं आहे. आता 10 मिनिटासाठी आपण ह्याला मॅरिनेट करत ठेवूया. इथे आपले 10 मिनटं झालेले आहे आणि बोंबील बघा छान मॅरिनेट झाले हळदी, मीठ आणि लिंबामध्ये. आता आपण ह्याला मसाला लावून घेऊया. मालवणी मसाला घालूया 1.5 चमचा, थोडीशी चिमूटभर हळद आणि छान मिक्स करून घेऊया. मसाले अगदी छान चोळून घ्यायचे. इथे आपण मसाले छान लावून घेतले आहे बोंबीलला. आता बोंबीलला कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण इथे रवा घेतला आहे. आता आपण त्याला रव्याचं कोटिंग करून घेऊया, म्हणजे बोंबील छान फ्राय होतील एकदम कुरकुरीत. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व बोंबीलला रव्याचं कोटिंग करून घेऊया. हे पहा, सर्व बोंबीलला आपण रव्याचं कोटिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही ज्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि हा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला मग आता bombil fry करूया. इथे पहा, तेल छान गरम झालं आहे, त्यामध्ये आपण बोंबील सोडूया.
आता साईडनं थोडं तेल सोडूया. अगदी सोपी पद्धत आहे. आता 2 मिनटं आपण एका साईडनं फ्राय करून घेऊया. आपले इथे 2 मिनटं झालेली आहे. बोंबील एका साईडनं फ्राय झालं आहे. आता फिरवून घेऊया. हे पहा मस्त. पुन्हा आपण साईडनं थोडं तेल सोडूया आणि दुसऱ्या साईडनंही छान कुरकुरीत फ्राय करून घेऊया. इथे बोंबील पहा आपले दोन्ही साईडनं छान कुरकुरीत फ्राय झाले. आता आपण याला काढून घेऊया. हे पहा मस्त फ्राय झाले. आजची आपले कुरकुरीत बोंबील फ्रायची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.